फायदा होणार नाही.
मला आत्ताच्या जागांबद्दल विचारायचं होतं.
आठवलेजी पण
आत्ता राज्यातल्या तुम्हाला एकही जागा मिळाली नाही त्याच्याबद्दल महायुतीमध्ये खूप सारे सहकारी झाले म्हणून तुमच्याकडे दुर्लक्ष झालं का? म्हणजे भाजप तर आधी आहेच, एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार त्यांच्यासोबत आले, ते कदाचित आता राज ठाकरेंनाही घेण्याचा विचार करतायत आणि या सगळ्या नवीन भिडूंमुळे त्यांना जुन्या मित्राचा थोडासा विसर पडलाय.
नाही, जरी आता त्यांनी राज ठाकरेंना घेण्याचा विचार केला तरी मी जाण्याचा विचार करणार नाही. त्यामुळं माझं व्यक्तिगत मत असं आहे की राज ठाकरेंना घेऊन फारसा फायदा होणार नाही आहे. राज ठाकरे नापवंत नेते आहेत, चांगले स्पोक्सपर्सन आहेत, ते आमचे मित्रच आहेत, काय वैचारिक मतभेद आमचे असतीलही, परंतु महाराष्ट्रामध्ये मोठ्या सभा घेण्याचं एक इव्हेंट मॅनेजमेंट जे आहे ते राज ठाकरेंकडे अत्यंत चांगलं आहे आणि त्यांच्या सभा फार मोठ्या होतात, पण मतं मिळत नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यामुळं राज ठाकरेंना आता एवढे मित्र, आपण जे म्हणालात की हे सगळे मित्र आले आणि त्यामुळं मग आमचं तर नावच येत नाही आहे. म्हणजे पूर्वीच आठवण करून देतो की मी काँग्रेससोबत असताना सोनिया गांधी, शरद पवार आणि माझा फोटो असायचाच, पण आता अलीकडे माझा फोटो तर दिसत नाही. म्हणजे माझा फोटो जरी दिसला नाही तरी मी दिसतो, <laughs> परंतु म्हणजे आपण म्हणालात की हे सगळे
मग तुम्ही सांगत नाही का की माझा फोटो नाही दिसत?
नाही, आता सांगितलं ना त्यांना, माझं म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांच्या वेळेला बऱ्याच दिवसानंतर जिल्ह्याची मेळावे झाली मध्यंतरी कार्यकर्त्यांची, तर त्यामध्ये या तिघांचे फोटो वरती आणि माझा फोटो खाली, त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. नंतर काही ठिकाणी फोटो टाकली, तर आता तिघांच्या <clears throat> बाजूला माझा फोटो असायला काही हरकत नाही, तिघांच्या चौथा फोटो, बाकीचे मित्र आहेतच आपले.
आता त्या तिघांचे फोटो नंतर एक तिथं त्या तिघांचे फोटो, त्याच्या शेजारी राज ठाकरेंचा फोटो, त्याच्या शेजारी तुमचा फोटो, असं बघायला मिळणार आहे महाराष्ट्राला.
नाही, पण ते कार्यकर्त्यांना.
<laughs> नाही बघूया, नाही नाही राज ठाकरेंचं अजून मला वाटतं नक्की ते दिसत नाही. त्यांनी अगोदर चर्चा चालली होती त्यांना 2 जागा मागणार हे करणार, पण आता अलीकडे काहीतरी बातम्या येत आहेत की ते जागा लढणार नाहीत म्हणून. पण माझं मत असं आहे की काय आवश्यकता आता नाही. आता एवढे एकनाथ शिंदे आले, अजितदादा पवार आले, अशोक चव्हाण आले, बाबा सिद्दीकी तिकडं यांच्याकडे गेले राष्ट्रवादीमध्ये, असे अनेक लोक जे आहेत ते काँग्रेसमधले लोक बरेच इकडे येत आहेत. तर ठीक आहे, तर आता काय करायचं निर्णय श्रेष्ठी घेतील, पण माझं व्यक्तिगत मत माझं असं आहे की राज ठाकरेंचा काय फारसा फायदा होणार नाही आणि आले तर त्यांना घ्यायचं असेल तर वरच्या लोकांनी निर्णय घ्यावा.
तुमचा काही आक्षेप नाहीये?
पण बाकी
नाही, माझा आक्षेप असला तरी त्यांचा म्हणजे.